तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
निवडणूक आयोग लोकसभा निवडणुकीच्या उद्या तारखा जाहीर होणार. केंद्रीय निवडणूक आयोगाला आज दोन नवीन निवडणूक आयुक्त मिळाले. त्यानंतर आयोगाकडून उद्याच लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जाणार आहेत. त्यामुळे निवडणूक कार्यक्रम कधी जाहीर होणार याबाबतचा सस्पेन्स संपलाय. महाराष्ट्रात चार टप्प्यांमध्ये निवडणुका होण्याची शक्यता आहे. आयोगाकडून उद्या दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद घेतली जाणार आहे. त्यामध्ये लोकसभा आणि काही राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जाणार आहेत. दरम्यान काँग्रेसचे नेते आणि निवड समितीचे सदस्य अधीर रंजन चौधरी यांनी काल ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंह संधू हे दोघे निवडणूक आयुक्त असतील असा काल दावा केला होता. पण त्यावेळी केंद्र सरकार किंवा निवडणूक आयोगाकडून अधिकृत घोषणा करण्यात आली नव्हती. अखेर काल सायंकाळी दोघांच्या निवडीचे नोटिफिकेशन जारी करण्यात आले. आज मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या उपस्थितीत ज्ञानेश कुमार आणि संधू यांनी पदाचा कार्यभार स्वीकारला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तारखा पुढील काही तासात जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. आयोगाने राज्याच्या निवडणूक तयारीचा आढावा नुकताच पूर्ण केलाय. देशभरातील निवडणूक निरीक्षकांची बैठकही नुकतीच घेण्यात आली आहे. नि नवीन निवडणूक आयुक्तांनी कामाला सुरुवात केली असून आज देशभरातील निवडणुकीच्या तयारीवर महत्त्वाची बैठक घेतली जाणार आहे. या बैठकीनंतर उद्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला जाईल. दरम्यान दोन हजार एकोणीसमध्ये निवडणूक आयोगाने दहा मार्च रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. महाराष्ट्रातील चार टप्प्यात निवडणूक घेण्यात आली होती. अकरा, अठरा, तेवीस आणि एकोणतीस एप्रिल या दिवशी महाराष्ट्रात मतदान झाले होते, तर तेवीस मे रोजी मतमोजणी पार पडली होती.